नाशिक येथील सुप्रसिद्ध युवा कवयित्री आरती सोनवणे गलांडे यांच्या दमदार साहित्यिक कार्याची दखल घेत त्यांना आदर्श साहित्यिका हा सन्मान नुकताच प्रदान करण्यात आला. आदर्श social foundation Belgaum, Maharashtra, Karnataka, Goa National Excellence Gold Star Award दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचं आयोजन कोल्हापूर इथं करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान केला जातो. नाशिक येथील सुप्रसिद्ध कवयित्री आरती सोनवणे गलांडे यांना आदर्श साहित्यिका पुरस्कार देऊन या कार्यक्रमात सन्मानित करण्यात आले. आरती सोनवणे या नव्या दमाच्या कवयित्री असून आपल्या दमदार लेखणीतून त्यांनी विविध विषयांवर लेखन केलंय. उत्कृष्ट सूत्रसंचालिका म्हणूनही त्या महाराष्ट्रभर विविध कार्यक्रमांमधून चमकत आहेत. त्यांचे विविध लेखनही प्रसिद्ध झालेले आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद नाशिक जिल्हा याच्या त्या महिला जिल्हा अध्यक्ष आहेत. या कार्यक्रमाच्या प्रसंगी अध्यक्ष डॉक्टर अलका खोसरे, अनाथांची माऊली सामाजिक कार्यकर्त्या नृसिंह वाडी, डॉक्टर प्रकाश कदम प्रसिद्ध वक्ते, लेखक, शिक्षक कोगनोळी, जयश्री गायकवाड पोलीस अधीक्षक गुन्हे अन्वेषण विभाग कोल्हापूर, हरिभक्त पारायण एम पी पाटील सुप्रसिद्ध प्रवचनकार, सामाजिक कार्यकर्ते कोल्हापूर, शरद सावंत प्लास्टिक सर्जन सांगली, प्राध्यापक जयश्री रोडे संस्थापक emerald public school, Shri Balaji education Nashik, Balasaheb Khot chairman Jai Jinendra credit society Shamnewadi, Kalpana Khairnar Mrs India Nagpur, Mahesh Shah Sangli, Sujay Desai शिक्षक सुप्रसिद्ध वक्ते कोल्हापूर, सचिन हळदकर सामाजिक कार्यकर्ते इचलकरंजी, रवींद्र कुलकर्णी निवृत्त जिल्हा तसंच सत्र न्यायाधीश पुणे, रणजित संग्रळे चिकोडी, जगदीश वाठारकर film director Kolhapur, Bhushan Poddar tax consultant Bedkihal, Pradeep Shirote आरोग्य विस्तार अधिकारी सांगली, ज्योती आदाते कार्यकर्त्या सांगली, विक्रम शिंगाडे पत्रकार संस्थापक अध्यक्ष आदी मान्यवर उपस्थित होते. राजू देवळेकर, news seven Marathi, Igatpuri.